D news वृत्तवाहिनी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील बारापैकी चार नगर परिषद निवडणुका पुढे ढकलल्या. Kopargaon, देवळाली, नेवासा आणि पाथर्डी या चार ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल कोर्टात अपील असल्याने नगर परिषद निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहे. त्याचबरोबर सात नगरसेवक पदाच्या उमेदवाराबाबत कोर्टात अपील असल्याने त्या ठिकाणी देखील मतदान प्रक्रिया ढकलणार पुढे. पुढे ढकललेल्या नगर परिषद आणि नगरसेवक पदाच्या निवडणूक प्रक्रियेमुळे दहा डिसेंबरपर्यंत माघार घेण्यासाठी मुदत, तर वीस डिसेंबर मतदान आणि एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याची माहिती मिळत आहे.
सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.